नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अपूर्व आणि शशांक अंजली वर्तकने ज्या डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती त्या ठिकाणी तिला भेटायला जातात. इकडे शशांकला मूल हवे, परंतु अपूर्वाला नको आणि ती तिच्या निर्णयावर ठाम आहे. त्यामुळे या दवाखान्यात आल्यानंतर ही डॉक्टर कदाचित तिचा मन वळवण्याचा प्रयत्न करेल आणि आणि तिला यशसुद्धा येताना आपल्याला दिसू शकतं, कारण तिची नॉर्मल अपॉइंटमेंट असती तर काय हरकत नव्हती, परंतु या डॉक्टरचं ज्या पद्धतीने आगमन आणि तिचं इतकं जंगी स्वागत केलं आणि तिला एवढा वेळ दिलाय मालिकेमध्ये, तर नक्कीच या डॉक्टरचं स्पेशल योगदान या अपूर्वाच्या प्रेग्नेन्सीमध्ये असणार आहे. आणि ही डॉक्टर फक्त अपॉइंटमेंटपुरती मर्यादित राहणार नाहीये आणि ही दादा काकाची मैत्रीणसुद्धा आहे. दादा काकाला समजलं तरीसुद्धा ही अपूर्व तिचं मन बदलणार नाही, पण ही स्वतः डॉक्टर तिला आईपणाची जाणीव करून देऊन आई होणं हे एखादं ओझं आणि टेन्शन नसून ते जगातील सगळ्यात मोठा आनंद आहे आणि हे सुख ज्यांच्या नशिबात येतं ते खूप भाग्यवान असतात, अशा पद्धतीचं ही डॉक्टर तिला समजवू शकते. आणि आपण अपेक्षा करूया की नक्कीच या अपूर्वाचं मन लवकरात लवकर वळेल म्हणून.